हॅलो एव्हरीवन, मी pallavi Pawar. माझ्या चॅनलवरती पेजवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. टायटल तुम्ही वाचलंच असेल, त्याच्यावरून तुम्हाला कळलं असेल की व्हिडिओ कशाबद्दल आहे. पण तुम्हाला थोडंसं मी सविस्तर सांगते की हा व्हिडिओ कुणाबद्दल काढला आणि कसा सुरू केलेला आहे, तर त्याच्याबद्दल सांगते. चला तर एका नवीन व्यवसायाबद्दल मी पुन्हा एकदा तुमच्याबरोबर घेऊन आलेले आहे छानपैकी व्हिडिओ. तर सगळ्यांना कळलं असेल की पाचशे रुपयामध्ये पण तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता. सो सगळ्यांच्या मनात असेल की नक्की काय बिझनेस असेल, कसा चालू केला असेल आणि पाचशे रुपयामध्ये कसं शक्य असेल. तर जास्त वेळ घालवत नाही आहे, व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करत आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, जास्त मोठा होणार नाही आहे, पण जर थोडा वेळ देऊन बघितलात तर कदाचित तुम्हाला जर तो बिझनेस चालू करायचा असेल किंवा तुमच्या कुठल्या फ्रेंडला चालू करायचा असेल तर त्याचा उपयोग होऊन जाईल. सो तो मित्रांनो, माझी एक मैत्रीणच म्हणजे एक ओळखीच्या ताई होत्या, त्या बरेच दिवस मी टिफिन चालू केले तेव्हापासून मला विचारायच्या की त्यांना जेवण छान बनवता येतं, की ताई मी याच्यामध्ये मला काय हेल्प होईल का किंवा मला तुम्ही काय आयडिया देऊ शकता का. तर मी तिला टिफिनमध्ये बऱ्यापैकी जेवढा मला अनुभव आहे तेवढा मी तिला सांगितला होता. पण तिला काही कालांतराने टिफिन वगैरे मिळत नव्हते, कारण की कोणतीही गोष्ट मित्रांनो सहजासहजी आपल्याला मिळत नाही. त्याच्यासाठी पेशन्स ठेवावे लागतात, मेहनत करावी लागते आणि वाट बघावी लागते. सो त्यांचं चालूच आहे डब्यांसाठी. त्यानंतर त्या मला परत एकदा भेटल्या की थोडंसं त्यांना फायनान्शियलीची पण गरज होती. छोटा एक बेबी आहे म्हटल्यानंतर त्या जॉब करू शकत नव्हत्या आणि मिस्टर सपोर्टिंगला होते, त्यांची स्वतःची ऑटो वगैरे आहे त्याच्यामुळे सपोर्टिंगला होतेच. तर त्यांनी मला पुन्हा एकदा विचारलं की काय असं करू शकतो, तर मी नाश्ता वगैरे त्यांना छान बनवता येतो. तर त्यांना मी एक सांगितलं की आम्ही जिथे राहतो, म्हणजे आमच्याच एरियातल्या त्या आहेत, तर आम्ही जिथे राहतो तिथे बाहेर बस स्टँड आहे, ऑटो स्टँड आहे. सकाळी तिथे खूप गर्दी असते, म्हणजे सकाळी मुलं शाळेत जायची असतात त्यांची गर्दी असते, मॉर्निंग शिफ्टला जी जाणारी असतात त्यांची, जॉबला जाणाऱ्यांची घाई असते, इवन ऑटोवाले वगैरे असतात ते पण सकाळचे तिथे उभे असतात. तर त्यां त्यांना मी एक सजेशन दिलं की तुम्ही एक काम करू शकता का, घरातून नाश्ता बनवून तुम्हाला न्यायचा आहे. तर ते त्यांना मी फक्त एवढंच बोलले की सकाळी सहा ते सात या दरम्यान तुम्ही फक्त दोन्ही बस स्टॉपला जाऊन एक सर्वे करा की बाबा तिथून किती वेळामध्ये किती पब्लिक येतं, कसं पब्लिक येतं, खूप धावणारं आहे की थांबणारं आहे, ह्याचं फक्त सर्वे करा. त्यांनी त्याप्रमाणे I think चेकसुद्धा केलं आणि सुरुवातीला फक्त पाचशे रुपये त्यांनी गुंतवणूक केलं, कारण की घरातून करायचं होतं, तुम्हाला कुठे जायचं नव्हतं, घरात कढई असते, सगळं काय भांड्यांचं सामान असतं, गॅस पण तुमचा घरातलाच होता. सुरुवातीला फक्त पाचशे सहाशे रुपये खर्च करून तुम्हाला एक दोन किलो त्यांनी पोहे आणि उपमा बनवला. मटेरियलसाठी एवढे पण यूज होत नाहीत, पण मी तुम्हाला सांगते भारी भारी पाचशे रुपये. सुरुवातीला जास्त तर बनवू शकत नाही, पण पाच दहा किलो तर रिस्क घेऊ शकत नाही, म्हणून त्यांनी दोन किलो पोहे आणि दोन किलो उपमा असं बनवलं. आणि सकाळी सात ते साडेसहा, सात ते दहा साडेदहा वाजेपर्यंत घरातून आपला टेबल घेऊन गेल्या, दोन तीन त्या टंब्यांमधून घेऊन गेल्या, पुन्हा पेपर प्लेट्स वगैरे घेतल्या आणि तिथे जाऊन पोह्यांची एक प्लेट आणि उपमाची प्लेट असं त्यांनी सेल करायला सुरुवात केली. मि मित्रमैत्रिणींना तुम्ही विश्वास पण ठेवणार नाही की त्याच दिवशी त्यांचं सेल झालं. म्हणजे असं पण नाही की पहिला दिवस आहे आणि कोणी तिकडे बघितलंच नाही, कारण की जिथे खाण्याची गोष्ट असते तिथे कोणी येऊन बघतंच. आणि सकाळची वेळ अशी असते की घरातून कोणाला नाश्ता करायला वेळ मिळत नाही, कोणाच्या घरी बनवायला कोण नसतं, किंवा जे लोकं मॉर्निंगवरून येणारे असतात ती लोकं नाश्ता घेऊन घरी जायचे. म्हणजे त्यांनी पार्सल पण ठेवलं होतं, खायला पण ठेवलं होतं, पण जास्त करून पार्सलच त्यांचं गेलं. तिथे ऑटोवाले वगैरे होते. म्हणजे एक थोडक्यात सांगते की त्यांनी बिझनेसला स्टार्टअप केला आणि सुरुवातीलाच त्यांना हजार बाराशे रुपये त्या दोन तीन तासामध्ये प्रॉफिट झालं. म्हणजे त्यांनी काही असं जास्त पण मेनू ठेवले नव्हते, दोनच ठेवले होते. दोन तीन दिवसानंतर त्या त्याच्यामध्ये वाढ करणार होत्या, म्हणजे इडली वगैरे हे सगळे वाढवणार होते, हे फ्युचरचं आहे. पण त्यांनी दोनच ह्या गोष्टी ठेवल्या आणि त्यांचं ते सेल झालं, म्हणजे फुकट नाही गेलं. मी तर बोलते की सुरुवातीला दोन तीन दिवस जरी ते वेस्टेज गेलं असतं तरी काही हरकत नव्हती, कारण की पहिल्याच दिवशी तुमच्याकडे कोण येईल बिझनेसमध्ये लगेच त्याच दिवशी तुमची ग्रोथ होईल हा विचार करणं खूप चुकीचं आहे. पण त्यांना चांगलं होतं की तिथे कोण नाश्त्याचं नव्हतंच इतके दिवस, म्हणजे तिथे असं कोण घरगुती नाश्ता देणारं नव्हतं. सो त्यांना तो पॉईंट छान मिळाला. त्यानंतर त्यांनी मला थँक्यूचा मेसेज केला, कॉल केला. तर मी पण त्यांना म्हटलं की नाही, मी फक्त तुम्हाला सजेस्ट केलं, त्याच्यावर जे मेहनत होती, त्याच्यावर जे वर्क होतं, त्याच्यावर जी रिक्स होती ती तुमची होती आणि तुम्ही ती केलात, विश्वासाने केलात, म्हणून ते त्याचं तुम्हाला फळ मिळालं आहे. आणि आता त्यांना पण कॉन्फिडन्स आला आहे छानपैकी. टिफिन त्यांना फ्युचरमध्ये मिळतीलच असं मी तरी बोलते, त्यांनी अजून थोडेसे पेशन्स ठेवले तर. आणि पण जे त्यांनी चालू केलं ते खूप छान आहे आणि तिथून त्यांना छान रिस्पॉन्स येतो आहे. आज सहाशे रुपये प्रॉफिट झालं, उद्या हजार होईल. आणि हजार जरी झालं तरी मला सांगा, चार चार तासाचे जर तुम्हाला हजार रुपये मिळत असतील तर महिन्याला तुम्ही पंचवीस ते फक्त प्रॉफिट हां, महिन्याला तुम्ही घरात राहून पंचवीस तीस हजार रुपये जर कमवलात तर काय वाईट बिझनेस आहे. दिवसाला तुम्हाला सहाशे ते सातशे रुपये जर मिळत असतील तरी पण काय वाईट नाही आहे. सुरुवातीला जसा तुमचा बिझनेस वाढत जाईल, लोकांना कळत जाईल इथे नाश्ता मिळतो, घरगुती मिळतो, तर ऑटोमॅटिक लोकं येतील. सो त्यांनी स्टार्ट केलं ती आणि मला खूप छान वाटलं की आपण जे काय बोलतो किंवा एखाद्याला सांगतो तर त्याचा कोण जर उपयोग करत असेल आणि त्याच्याने त्यांचा बिझनेस स्टार्टअप होत असेल तर ते एक मनाला लागणारं समाधान खूप मोठं आहे आणि खूप छान वाटलं. सो मला वाटलं की तुम्ही पण माझी एक फॅमिली आहात, मित्रमैत्रिणी आहात. जरी आपण एकमेकांना ऑफलाईन ओळखत नसलो तरी ऑनलाईन ओळखतो आणि असं वाटलं की तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा. जर तुमच्याकडे असा एरिया असेल किंवा तुम्हाला जर घरातून राहून असं काय करायचं असेल आणि तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट नसतील, जास्त पैसे नसतील, तर पाचशे ते सहाशे रुपयामध्ये सुरुवातीला पहिल्याच दिवशी जे प्रॉफिट येईल ते परत तुम्ही दुसऱ्या दिवशी तुमच्या मालासाठी वापरू शकता. सुरुवातीला पाचशे ते सहाशे रुपयामध्ये तुम्ही स्वतःचा घरगुती बिझनेस सुरू करू शकता. याच्यामध्ये रिस्क काही नाही. एक किलो दोन किलो पोहे जरी वेस्ट जरी नाही त्या दिवशी थोडेसे सेल झाले, नाही सेल झाले तर तुम्ही घरात आणून ते आजूबाजूला देऊन टाकू शकता. ते काही फेकण्यासारखं नाही आहे. लगेच कोणीतरी बोलेल की ठीक आहे, स्टार्टअप करतायत, उरलं तर दोन चार दिवस आपण लोकांना पण वाटू शकतो. ते पण एक अन्नदान केल्यासारखंच आहे. त्याच्यामधून पण आपल्याला चांगले आशीर्वाद मिळतील, कुठेतरी आपल्या बिझनेसला त्यांचे आशीर्वाद मिळतील. सो खरंच खूप छान आहे, लाजायचं नाही आहे एखादी गोष्ट करायला. टेबल फोल्डिंगचा घेतला त्यांनी, तिथे रस्त्यावरती उभे राहिला, आज त्या रस्त्यावरती उभे राहिला, आज त्या टेबलवरती विकतात. पण मला नक्कीच विश्वास आहे की त्यांनी जर याच कॉन्फिडन्सली याच ह्याच्यावरती जर त्यांनी बिझनेस केला तर पुढे भविष्यात जाऊन त्या स्वतःचं काहीतरी मोठं करू शकतात. आणि प्रत्येकाने केलं पाहिजे. प्रत्येक लगेच five star hotel, three star hotel लगेच येत नाहीत किंवा एखादा बिझनेस आपण चालू करतो ते पटकन आपण मोठं हॉटेल नाही घालू शकत. आपण जर छोट्यापासून सुरुवात केली, आज नाश्ता, उद्या जेवण, टिफिन, तर भविष्यात हॉटेल व्हायला पण जास्त वेळ लागणार नाही. सो मी त्यांचं हे जे ऐकली, त्यांची दोन चार दिवसाची जर्नीच त्यांनी मला सांगितली. आत्ताच त्यांनी स्टार्ट केलं, कंटिन्यू करतायत त्या, पण खूप मनाला समाधान मिळालं. खरंच असं वाटतं मित्रमैत्रिणींनो, प्रत्येकाने असाच बिझनेस करावा. माझ्या अशा मैत्रिणींना मी रिक्वेस्ट करते की त्यांना घरातून बाहेर पडायला पॉसिबल नाही आहे, पण दोन तीन तास जर तुम्ही वेळ काढून जर असे बिझनेस करू शकत असाल, तुमच्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स असेल. आणि मित्रांनो मैत्रिणींनो, एक लक्षात ठेवायचं, कोणताही व्यवसाय करताना लाजायचं नाही आहे. आपण कोणाची चोरी करत नाही आहोत, कोणाला खोटं बोलत नाही आहेत. मेहनत करायला आयुष्यात जो लाजतो तो कधीच पुढे जात नाही. लाज न लाज बाजूला ठेवून जर तुम्ही मेहनत केलात तर आयुष्यात तुम्हाला पुढे जाण्याशिवाय कोणीच थांबवू शकत नाही. सो कसा वाटला हा व्हिडिओ मला खरंच नक्की कमेंट्स करून सांगा. तुमच्या कमेंट्सच्या मी वाट बघते, छान कमेंट्स करा आणि प्लीज दुसऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण की शेअर केलात तर दुसऱ्यांना पण कळू शकतो की नक्की कसे बिझनेस आहेत आणि कसे स्टार्ट करायचे. तर सो तुम्ही शेअर करत नाही आहेत. आणि आवडला तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.